नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 30 एप्रिल 2025 तर या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयाच्या या शुभ मुहूर्तावर आपण अनेक उपाय आणि सेवा देखील करत असतो. यासोबतच हा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या सेवेसाठी सर्वात महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. आणि यासोबतच या दिवशी पितरांच्या सेवेसाठी देखील हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. पितरांसाठी या दिवशी दान धर्म तर्पण केले जाते. अक्षय तृतीयाला दान धर्म कर्म सेवा केल्या जातात आणि या दिवशी केलेले दान धर्म किंवा कर्म जे काही सेवा उपाय असतात तर ते आपल्यासोबत अक्षय काळ टिकत असते, ते कधीच संपत नाही. आणि याच अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर आपल्याला 7 कवड्यांची एक सेवा करायची आहे. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. तर आपली जी काही आर्थिक प्रगती होण्यासाठी, आपल्या व्यवसाय चालण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तो कधी, कसा, कशा प्रकारे करायचा आहे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, कवड्या या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि आपल्या कुलदेवीला देखील कवड्या या खूप प्रिय आहे. तर या तुम्ही 30 तारखेच्या आधी आणू शकता किंवा 30 तारखेला सकाळी आणल्या तरीही चालेल. आणि त्यावरती आपल्याला सेवा करून त्या आपल्या देवघरामध्ये आपल्याला स्थापन करायची आहे. तर सेवा काय करावी, तर कवड्या या पांढऱ्या आणाव्यात आणि त्या आणल्यावर आपल्याला त्यावरती सेवा करायची आहे. पण त्याआधी आपल्याला त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. आपल्या कुलदेवीला देखील कवड्या या खूप प्रिय आहे आणि अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर या कवड्यांचं लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. आपण केलेल्या कष्टाला फळ मिळावं, उद्योगधंद्यामध्ये आपली प्रगती व्हावी, नोकरीमध्ये आपल्याला यश मिळावं यासाठी आपण ही सेवा केली जाते. घरामध्ये ही सेवा तुम्ही करू शकता आणि ज्या ठिकाणी तुमचा व्यवसाय किंवा उद्योगधंदा असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. अगदी छोटा मोठा कोणताही व्यवसाय असो, त्यामध्ये प्रगती व्हावी, कस्टमर यावे, आपल्याकडे कस्टमर यावे यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि आर्थिक प्रगती व्हावी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. तर ही सेवा अगदी कोणीही करू शकतं. मासिक धर्म असेल तर तुम्ही करू नका, घरातील इतर कोणालाही तुम्ही ही सेवा करायला सांगू शकता. आणि सुतक विटाळ असेल तर तुम्ही ही सेवा करू नका. यासोबतच या कवड्या कुठल्याही धार्मिक दुकानामध्ये तुम्हाला मिळतील किंवा केंद्रात देखील मिळतील. या कवड्या पांढऱ्या खरेदी कराव्यात आणि या कवड्या पिवळ्या कराव्यात. तर केशर आणि हळद घ्यायची आहे आणि त्यावर 2-3 थेंब पाणी टाकायचं आहे. त्याआधी कवड्या या आणल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला थोड्याशा पुसून घ्यायच्या आहे आणि त्यावरती आपल्याला थोडीशी हळद, केशर घ्यायचं आहे आणि त्यावरती 2-3 थेंब पाणी टाकायचं आहे आणि हे आपल्या संपूर्ण कवड्यांना ही हळद लावायची आहे. आणि हे सर्व करत असताना नवार्ण मंत्राचं पठण करायचं आहे किंवा महालक्ष्मीचा कोणताही एक मंत्र तुम्ही पठण करू शकता. हळद लावून झाल्यानंतर आपल्याला या कवड्या आपल्या उजव्या हातावर घ्यायच्या आहे आणि त्याआधी आपल्याला थोडा वेळ देवघरासमोर एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. त्या कवड्यांना हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्या आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहे. यासोबतच देवघरासमोर एक गाईच्या तुपाचा दिवा किंवा साध्या तेलाचा दिवा देखील आपल्याला लावायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला सेवा करायची आहे. तर सेवा काय करायची आहे तर बघा, 16 वेळा श्री सुक्तमचं आपल्याला पठण करायचं आहे आणि शेवटच्या वेळी म्हणजे 16व्या वेळी फलश्रुती म्हणायची आहे. फलश्रुती म्हणताना कवड्या या खाली ठेवायच्या आहे आणि एका प्लेटमध्ये ठेवायच्या आहे आणि हात जोडून फलश्रुती म्हणायची आहे. त्यानंतर एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि जमेल तर तुम्ही 16 वेळा देखील पठण करू शकता. त्यानंतर एक माळ किंवा 24 वेळा विष्णू गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. 24 वेळा किंवा एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. एक माळ किंवा 24 वेळा कुबेर मंत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर नवार्ण मंत्राचं देखील एक माळ किंवा 24 वेळा पठण करा. त्यानंतर आपल्या गुरूंची देखील सेवा करायची आहे. तर एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. सेवा झाल्यानंतर या सर्व कवड्या आपल्याला या कवड्यांना हळदी कुंकू लावायचं आहे आणि या कवड्या एक पिवळा कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये बांधून देवघरामध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा एक प्लेट घ्यायची आहे आणि त्यावरती तांदूळ ठेवायचे आहे आणि त्या तांदळावर देखील तुम्ही या सर्व कवड्या ठेवू शकता. तर या कवड्या रोज आपल्याला धुवायच्या नाही, तर पौर्णिमा किंवा कोणत्याही महिन्यातील कोणत्याही गुरुवारी तुम्ही या कवड्या काढून आणि त्या परत स्वच्छ धुवून त्या परत त्या कवड्यांना हळद लावून म्हणजेच पिवळ्या करून त्यावरती याप्रमाणेच सेवा करून तुम्ही त्या परत देवघरामध्ये ठेवू शकता. आणि तुम्ही खूप आर्थिक अडचणीत असाल तर तुम्ही अवश्य 40 दिवस ही सेवा करू शकता. तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी असतील तर त्या दूर होतील. तर अशी ही अत्यंत प्रभावी आणि शुभ अशी ही सेवा, तर अवश्य तुम्ही या अक्षय तृतीयाच्या दिवशी तुम्ही ही सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.